जय जगदंब. सर्व भक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होतोय की आजपासून गंगा दशहरा पर्वकाळ सुरू होतोय. ह्या निमित्ताने परमपूज्य सद्गुरू ब्रह्मीभूत योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज विरचित मंदाकिनी महात्म्य आपण सर्व भक्त श्रवण करणार आहोत. रोज एक अध्याय ऑडिओ रेकॉर्डिंगद्वारे आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. ही पर्वणी सर्व भक्तांना अतिशय आनंददायी असणार आहे, कारण की मंदाकिनी महात्म्य हे अतिशय पुण्य देणारं आणि देहाची मनाची शुद्धी करणारं आहे आणि हे आपल्या सद्गुरूंनी लिहिलेलं आहे. त्यामुळे सर्व भक्तांनी याचा निश्चित श्रवणाचा लाभ घ्यायचा आहे आणि आपली सेवा सद्गुरू व गंगा मातेच्या चरणी अर्पण करायची आहे. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. जगदंब जगदंब ऐसे म्हणावे, देहातीत होवो निजावे, स्वानंद साम्राज्य भोगावे समाधी स्थिती. ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूत योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रेणुका मातायै नमः. श्री गंगा मातायै नमः. वंदोनिया लंबोदरा, सर्व विघ्ने दूर करा, अज्ञान बालक आहे खरा, मती द्यावी होत्यासी. वंदोनिया शारदा माता, ग्रंथ रचवी तुची आता, वैखरी रूप तुची सर्वथा, कार्या कारण तूच असे. रेणुका माता कुलदैवत, तिला घालू दंडवत, पूर्ण करील मनोरथ अज्ञानी भक्ताचे. बुद्धिदाता सद्गुरुराया नमन असे लागे पाया, वदता वदपिता तुचिया मार्ग काढूनी देतसे. माता पित्यासी नमस्कार, साधु संत सज्जन थोर, या सर्वासी नमस्कार ग्रंथारंभी करूया. मज अज्ञाना नाही मती, मंदाकिनी देईल स्फूर्ती, गुण गाऊ आनंदे भरती, नमन असो तिचे पायी. मंदाकिनी म्हणजे गंगा, हिला असती अनेक उपमा, गुण गाऊ मंदाकिनी नामा दशहरा पर्व काळात. दशहरा म्हणजे दहा रत्न, माळा घालण्या करावा प्रयत्न, भक्तीचा तंतु करुण माळगळा घालावी. एक एक रत्ना नाही मोल, भक्ती विन कर्म फोल, भक्तीने तुम्ही तराल जारे शरण गंगेसी. गंगेचा मोठा अधिकार, विष्णुपादाब्जाही सुंदर, रहिवास करी स्वर्गावर, भक्ता मुक्ती देते हो. ह्या करिता हिचा धरावा ध्यास, तेने आपण हो मुक्तेस, पाप नाही राहत खास, गंगा स्मरण केलिया. हा ध्यास धरिला राजा भगीरथाने, गंगा आणिली स्वर्गावरून त्याने, पापमुक्त होण्या कारणे अट्टहास केला हा. कार्या कारण आलिसे, भक्ता मुक्ती देते प्रेम असे, भगीरथाने तपश्चर्या केली असे, मृत्युलोकी आणली गंगा. भगीरथ राजाचे वंशी जाण, तपश्चर्या केली अति दारुण, गंगा नये भूतळवटी म्हणून. तीन पिढ्यापर्यंत तपश्चर्या करुणी थकले, गंगेसी खूप आळविले, कैसे येऊ ऐसे गंगेने म्हटले. भगीरथे तोची हट्ट धरिला, काही जरी आई घेतल्याशिवाय जाणार नाही, गंगा गंगा म्हणून पायी चरण घट्ट धरिले. शेवटी होऊनी कृपा शिवचरण धरिले देखा, शंकर प्रसन्न होता जटास्थानी आकळिली. शिवजटेतुनी गंगा निघाली, पृथ्वीवरी धार सोडिली, सगर पुत्र उद्धरुणी गेली, स्पर्श होता क्षणीया. भगीरथ राजा मनी आनंदला, पूर्वजांचा आज उद्धार झाला, कुळी येऊनी जन्म लाभला, कृतकृतार्थ झालो मी. प्रेमाश्रू खळखळ चालले, गंगा जळासी मिळाले, गंगेसी दंडवत घातले वारंवार त्या समयी. ऐसी गंगा पवित्र पावन, सायासे आणली भगीरथी जाण, जगा करीतसे पावन, शरण जावो तिज लागी. शरण जावे चारी वर्णानी, शरण जावे चारी आश्रमानी, शरण जावे चारी अवस्थानी, तेनेच तरणोपाय प्राणिया. चारी वर्ण कोणते? ब्राह्मण क्षत्रिय वर्ण देखे, सुत सांगती येथे, शूद्र चौथा वर्ण असे. चारी आश्रम कोणते? सुत सांगती साक्षेपी, ब्रह्मचारी गृहस्थ तिसरा वानप्रस्थ, चौथा आश्रम संन्यास असे. चार अवस्था कोणत्या? जागृती स्वप्न सुसुप्ती, तुरीय अवस्था चौथी देखा, त्यांनीही पण शरण जावे गंगेसी. कारण मन हे फार विकारी, काही केल्यान होय स्थिरी, त्यासी दंड नासावे जवरी, म्हणून शरण जावे गंगेसी. ब्रह्मचारी राहिल्या जाण, गृहस्थाश्रम केलाही पण, वानप्रस्थ असून जीवा शांती नसेची. मन हे अति विकारी, नाना संकल्प विकल्प करी, नेवो निसोडी दया भीतरी, संगती योगी. सुसंगतीचा अधा अगाध महिमा, नकळे अज्ञानी अधमा, अडकून पडती संभ्रमा, विषयाची या योगी. त्यातल्या त्यात गृहस्थाश्रम अति कठीण अनुपम, सांगती संगती लागती दुष्ट उत्तम, संसार्गाची आयोगी. वर्णाश्रमाचे मुख्य धर्म, आचारे आगुणी करावे कर्म, तेने तरणोपाय सुगम, मानवा कलियुगी. सदाचार धर्म तो कोणता, कलियुगी तत्वता, नौका येईल समुद्र परता, मुख्य नामस्मरण हेची असे. द्विजे करावे स्नान संध्या पूजन, वरी करावे नामाचे अखंड चिंतन, तो सदाचार संपन्न द्विज होय. प्रत्येक वर्णी आपुले कर्मण त्यजावे, कर्म करुणी अखंड चिंतन करावे, तो सदाचार संपन्न होवे, यात संशय नसेची. इतर आचार आहेत पुष्कळ, तेने मनासी होते तळमळ, सिद्धीस जात नाही सकळ, युग धर्मची हा असे. यात मानवाचा मुख्य धर्म, शौचमुख संमार्जन स्नान कर्म, करावे नाचारी ही वर्ण, ऐसे पुराणे गर्जती. मल त्यागे आरोग्यता, गात्रातर मुखशुद्धी करिता, पापक्षालन होय त्वरिता, नित्य केलियाने. नित्य पापे कोणती, कायिक वाचिक मानसिक असती, दशविध आहे त्याची गणती, शास्त्राधारे करुणिया. या विरहित असती पापे, ज्ञाता ज्ञात स्पृश्या स्पृशाते, दृष्टियोगे मन वाटते, सूक्ष्म विचार केलिया.
वरी असे सोहळा, मनी परस्त्रीवरी डोळा, कामी क्रोधी विषय नळा, काय बापुडा कामचा. अंतरी शुद्धी होण्याकरिता चित्तची पाहिजे एकाग्रता, शरण जाऊ गंगेसी देखा दशहरा पर्व काळात. तरी सूक्ष्म विचार करावा, कायिक वाचिक मानसिक दोष शोधावा, पश्चात्तापे घालवावा आचरणे करुणया. कायिकाचे असते तीन दोष, दिल्या वाचून वस्तू घेणे हा एक, दुसरा शास्त्रे ज्ञे वाचून हिंसा देख, परस्त्री गमन हा तिसरा कलंक असेची. वाचेचे असती चार दोष, कठोर बोलणे हा एक, खोटे बोलणे दुसरा देख, चहाडी सांगून असंगत बोलत हे दोन अश हे दोन दोष असती पै. मानसिक तीन प्रकारे दोष, दुसऱ्यांचे द्रव्य हरण करण्याचा एक, दुसऱ्याचे वाईट इच्छिणे दुस दुसरा देख, एखाद्या वस्तूविषयी खोटा आग्रह धरणे तिसरा असे. ऐसे दोषा दोष काढुनी मनासी द्यावी जाणीव करुणी, पश्चात्तापे अनुताप करुणी गंगेसी शरण रिघावे. गंगा पापाचे क्षालन करीते, गंगा देहा उद्धरते, गंगा स्मरणे चित्तशुद्धी होते, ऐसे महात्म्य गंगेचे. तिलाच शरण जाऊ आता, दशहरा पर्वकाळ तत्वता, निवारिल आपली जड मूढता, गंगा गंगा ऐसे म्हणता. धरू तिचे दृढ चरण, तापत्रय दूर करील जाण, संदेह मानसी न आन, ब्रह्मा सांगे नारदाशी. नैमिषरण्याची नैमिष अरण्या ऋषींचा मेळा, बैसला असे तपोबळा, सूत ज्ञान आगळा, प्रेम रस भरित. कलियुगे पातके फार, कायिक वाचिक नाना विचार, तेने जातील नरकी थोर, यात संदेह नसेची. तरी काही करा विचार, देहा ठाई पातके फार, शुद्ध करुणी विचार, देहे सार्थकी लावावा. सुताचा ऐकुनी विचार, ऋषी करीती प्रश्न थोर, कैसेनी होईल शुद्ध विचार, तरुणोपाय सांगावा. व्यासाची ऐकुणी पुराणे, कुशल झालासी सुता तेने, तरुणोपाय आम्हासी सांगणे, हीच विनंती तुमचे पायी. ऋषीचे वचन ऐकून सुत सांगे वर्तमान, ऐसे हो सावधान. वर्तमान कलियुगाचे दान नाही धर्म नाही, आचरणे कोणी वागत नाही, आप पर ओळखत नाही, सनातन धर्म बुडत चालला. या योगे पावलो पावली पातके घडती लवलाही. कायिक वाचिक मानसिक पायी ज्ञाताज्ञात घडती ते. कोणी याचा विचार करीत नाही, प्रारब्धे घडती सर्व क्रियाही. देवावरी दूषण ठेविती पाही, स्वतः चांगले म्हणती ते. देवची सर्व क्रिया करीतो, म्हणून आपण भलतेची वागतो. स्वार्थ दृष्टी पाहतो, क्रिया अक्रिया ही जाणत नाही. जोवरी पुण्याचा जोर, तोवरी अंगी ताठा थोर. लक्ष्मी यशकीर्ती वाडे भराभर, तेने काही सुचेना. खऱ्याचे खोटे करी, खोट्याचे खरे करी. राजदरबारी पैसे भरी, गरिबाची दया नसेची. पुण्य नसल्यावरी धावे इकडे तिकडे सैरावरी. तपानुष्ठान तपश्चर्या करी, काही नाही हातासी. चित्त स्थिर नसल्यावरी कैसी होईल देवता सिद्ध तरी. दंभ दोष येईल अंगावरी, मूळ चित्त शुद्ध हे करावे. सांग कर्म घडेना, त्याचे फल पदरी पडेना. ऐसी स्थिती होती जाणा, विश्वास उडे देवावरील. कैसा देव कैसा धर्म, ऐसे मानती मानव. स्वेच्छाचारे वागती सर्व, अधोगतीसी जाती पै. तरी ऋषी हो सुलभ उपाय, कलियुगी पाप दूर होय. देहा सायुज्य मुक्ती होय, गंगास्तवने करोणिया. भगीरथाने केला उपकार, गंगा आणली पृथ्वीवर. जगात तारुण देते मुक्तीवर, शरण जाऊ गंगेला. इति श्री मंदाकिनी महात्म्ये श्री जोशी कुलोत्पन्न कृष्ण तनय हरिविरचिती प्राकृत ओव्या ग्रंथ प्रथम अध्याय गोडहा. श्री जगदंबार्पणमस्तु. श्री गंगार्पणमस्तु. गंगा माता की जय. राजाधिराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. सद्गुरु अप्पा महाराज की जय.